5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी हिंद केसरी संभाबा काळे रेटे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती हिंद केसरी संभाजी काळे काळेकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला कैलासाची मदन पवार होतो आनंदप्पा रेटरेकर यांचा रुबाब पाहिला. सुंदर गाडी पाहिली, सुंदर आणि रुबाबची गाडी, सुंदर गाडी 8 नंबरसाठी पात्र केले. प्रमोद टायगर वारुषकर आजच्या मैदानात 8 नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी रमेश बनकर डोरलेवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती रमेश बनकर डोरलेवाडी. सुंदर अशी गाडी पाहिली लखन आणि बलमाची गाडी, सुंदर अशी गाडी आणि पुताड्यावरने त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी वाळू सम्राट करा या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती वाळू सम्राट करा वगैरे. सुंदर अशी गाडी पाहिली, गाडीला पाहिला हरण्या आणि उजवीला पाहिला सर्जा. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि सर्जाची गाडी, सुंदर गाडी आणि विकास ड्रायव्हर वाजीर कराने त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी निमसोडकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 5 नंबरचा मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी रेल्वे तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती साहिल प्रतिष्ठान द्वारले, उजवीला पाहिला हेमंत शेठ फुलोरे, बनवा वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पाहिला गोरक्षे सोनवणे, नितीन शेठ काळे येरवडेकर यांचा हरण्या. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि हरण्याची गाडी, सुंदर गाडी आणि बाळूनाळे मान्यकरांनी त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. बडे बाबा केसरी मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ज्योतिर्ग प्रसन्न कुमारी आदिरा विशाल गाडगे दातेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती ज्योतिर्ग प्रसन्न कुमारी आदिरा विशाल गाडगे दातेवाडी, दातेवाडीकरांचा उजवीला पाहिला शिव आणि त्याच्या जोडीला शाहीर पाहिला. सुंदर गाडी पाहिली शिव आणि शाहीरची गाडी, सुंदर गाडी आणि शरद ड्रायव्हर आंधळेकरांनी त्याच्या मैदानातील 4 नंबरची मानकरी.
3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शंभू माझ्या प्रसन्न पुत्रास दादा कुटवाल फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 6 शंभू माले प्रसन्न पुत्रा किती फुरसुंगीकरांचा उजवीला पाहिला आदत वयामध्ये या ठिकाणी ओपनला टक्कर देतोय असा लक्ष्मणराव आणि त्याच्या जोडला पाहिला जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पाहिली लक्ष्मणराव आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी दोन्ही पुकळा.
आणि बडे बाबा केसरी मैदानामध्ये दोन गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. 4 नंबरला पळाले श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न पैलवान हर्षल दादा धायगुडे युवा मंच कुर्जूगाव आणि तास क्रमांक 5 वर पळाली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबाना सौरभ मोरे निमसोड. या दोन गाड्यामध्ये काटा किर लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये पंचाने निकाल दिला. आजच्या या मैदानातला 1 नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 आणि 5 दोन्ही गाड्यांना 1 नंबरचा बक्षीस देऊन 1 आणि 2 नंबरचं बक्षीस देऊन दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांना सन्मानित केलं जाणार आहे. सुंदर अशा गाड्या पळाल्या. यशवंत रामा जोशी अंबाना अंबानाकरांचा पलवान आणि परवा 1 नंबर केला रवी पंकज गाडगे शिवसैनिकांच्या रायफलला बुलेटचा 1 नंबरचा बक्षीस पटकन होतं आणि एका दिवसाच्या गॅपवरती आज या ठिकाणी बडे बाबा केसरी मैदानातील सुद्धा 1 नंबरचा मान पटकवला. अशी रायफल सुंदर अशी गाडी आणली रवींद्र उर्फ बारक्या ड्रायव्हरने. आणि दुसरी गाडी मध्यंतरीचा कारवाई दिला आणि परत विश्रांतीनंतर या ठिकाणी मैदानामध्ये गुलाल करण्यासाठी सज्ज झाला असा वडकीकरांचा मजा आणि त्यांच्यासोबत मावळ वर्षीचे आरमान शान बकासूर. सुंदर अशी गाडी आणली बघले तरी आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी होते.